ओके जातो काय मग डीमार्टला अजून
ए बा,
डीमार्टला
पिल्लू.
पलीकडे नाही, इकडे इकडे
चायनीज वालं ते पिल्लू.
मम्मीकडे बघ ना. थांबा इथं, मी गाडी घेऊन येतो. हे घे, हिला जा.
असं काय केलं आपण? काय काय केलंस?
शॉपिंग पाचना.
असं म्हणालीस आणि शॉपिंगला घेऊन गेलीस, बरोबर? शॉपिंग पर जाना हे म्हटली पिल्लू आणि आम्ही खरंच शॉपिंग करून आलो. काय काय आणलं सांग?
शॉपिंग पाचना. बाय.
काय काय आणलंस?
कडू.
हं.
कडू आहे.
आणि काय?
आणि बिनानी.
आणि?
आणि चिकन.
हां, आणि?
आणि
ते काय? काय काय सांग, सगळं नावं सांगायची.
ये ये.
काय ते? ते काय?
ये.
काय काय ते? ते काय?
ये ये.
काय ते नाव सांग की.
यो
पिल्लू, हे कशासाठी असतंय?
मम्मी बंदी करत होते.
आई ग. <laughs> आणि हे कशासाठी आहे?
मम्मी पास्ता.
अरे बापरे, माहिती आहे तुला सगळं?
हा मा.
आणि हे कशासाठी आहे?
हा.
हे कुणाचं आहे?
हे असं.
आईचं?
हा.
आणि हे काय आहे? ज्यूस आहे काय?
हे दूध नाही आहे.
आणि हा ज्यूस आहे काय?
हे ज्यूस नाही.
काय करायचं आहे ना?
मम्मी ना
क्लीन करायचा.
हा, क्लीन करते.
ओके. आणि हे काय कशासाठी आहे हे?
हे बंदी करत होते.
कोणतं?
मम्मी बंदी करत होते.
आणि कपड्यांसाठी कोणता लावशील?
मम्मा.
हे साबुनी कपडे जाते.
हो का?
मम्मी, मी बीबीसा हे माझा बीबीसा हे मम्मीचा.
आणि हे?
हे तू पप्पाचा.
अगो बाई गो, कसं माहिती आहे तुला सगळं?
हा मम्मा. मम्मी, थोडं मागे.
बरं, मागे ठेवते. हे काय आहे ग?
मम्मी, चिकन आहे.
काय आहे ते?
हे गजू पत्ती आहे. हे गजू पत्ती आहे.
काजू पार्टी.
हे
अच्छा, आणि हे काय आहे? हे काय आहे?
हे मेथीच आहे.
कोणतं आहे ग हे? काय बनवायचं आहे नी?
मम्मी, चिकन म्हणते हम.
अरे बिर्याणी, ओ वाव.
बिर्याणी. हाँ.
आणि हे काय आहे?
ये हे मेरा है.
कसं काय आहे ते त्यात?
मम्मी, मिरी मुरी मीठ हळद मीठ
हां.
हळद. मम्मी, मी आली आहे.
हो का? मॅगी मसाला आहे तो.
है मॅगी मसाला. मम्मी, मेरा मॅगी है.
ते काय करतेस तू?
बू.
<laughs> हळद लावून भॉ केला. <laughs>
मी कसं दिसते?
छान दिसते हळद लावून तू.
हाँ, ये मोठे ये बत्ता ये मिरची पण दे. ये मोठे हे बांधून दिले. हे मी कसं दिसते? आप हे ये मी आहे. ये मी आहे.
यम्मी आहे.
मती मती.
मॅगी मसाला यम्मी आहे.
हाँ.
तू किती साबण घेऊन बसली आहे मांडीवर?
हाँ मम्मा. <laughs>
कोणता साबण लावायचा कपडे धुतानी?
मम्मी.
कपड्यांच्यासाठी कोणता? कपड्यांचं दाखव मला कोणता आहे. कपड्यांसाठी कोणता आहे दाखव मला.
हे हे मला.
दे मला, दे कपड्यांचा. भांड्यांसाठी कोणता देशील?
हे मम्मा.
हे काय करू?
मम्मी, हे भांडी खातो ते. हा, हे भांडी खातो.
जब से आवा है कुछ खस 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 करती है. कैसे? फॉर्मल शूज.
चीज होतं का? चीज आले का? एकच घेणार ना याच्यावरती? दोन आहेत आमच्याकडे.
एक मोडीत घेणार मग.
एक देत. मम्मीचं किती दिवसाचं चालू आहे, घेऊन टाकलेलं बरं म्हणलं परत. आणि काय काय करून आली मार्केटला जाऊन? ए, काय काय करून आली? काय काय आणलंस? फ्रुट्स, हे फ्रुट्स, ऑरेंज, पोमोग्रॅनेट आणि याच्यात पोमोग्रॅनेट आहे आणि हे आणि काय चप्पल मम्मीचं त्यात.
मम्मी मुझे नहीं चप्पल चाहिए, मला मोठं चाहिए.
तुझं रोज काय असते ग बॉक्समध्ये? कुठल्या पण काय आहे बॉक्समध्ये? काय आहे? हॅपी. ओके.
कसल्या बाटल्यावर बघा.
मला पहिले तो असं वाटलं तिथं काहीतरी केलंय वाटतं.
स्टॅच्यू मला मला स्टॅच्यू वाटलं.
चलो ए परी परी परी.
हे झालं का नाही मग खेळायचं.
म्हणजे पाहिलो पाहिलो
तिला पास हा झोका लय मोठा देऊ नका, हा मला मोठा वाटतोय. Did you have fun?
थांब थांब तिथे थांब.
पिल्लू आ जाओ.
थांब थांब.
एक दोन तीन. मी आहे ना, थांब. पिल्लू आहे बघ. भेळ नाही.
ते कपडे तिथे तिथं ते जायला नको तिथे पाहिजे.
मग राहू दे.
मोबाईल दे का नीट तुला. तो बघ, तो बघ. जो बंद दाखवूया ना. ठीक आहे. कुणाला बघणार मालक.
डन टडन डन टडन.
म्हणजे मग वडापाव.